धुवाधार नाही, पण संथ गतीन पावसाची आज बॅटिंग चालू होती. त्यामुळे वातावरणात आज थोडं गारवो इलो. तावसर बारक्या कांदा भजियेची आठवण इली. बारक्या वांगडा पाऊस बघूचा माझ्या चांगलाच अंगलट येईल. बिचारी बायल लय काम करत असता, म्हटलं आज तिका आराम देऊया आणि बारक्याक घेऊन आम्हीच आपला रोंबाट घालूक घेतलं. बायल कसली आराम करता, फिरूक जाऊचा म्हटल्याबरोबर टिको भांगो करूक घेतलं. हय सर्वात आधी बायलेन फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम थोबाडाक फासूक घेतली. ह्याच्यामुळे बायलेक इन्स्टंट ग्लो येतात. ह्याच्यातल्या सिया बटर आणि हायलोरॉनिक ऍसिडमुळे दिवसभर हायड्रेशन. तुम्ही बघू शकतास, बायलेक लयच ग्लो इलो, नुसता आकार. नंतर बायलेन यूज केला आणि बायल्याचा फेवरेट फेसेस कॅनडाचा इंटेन्स जेल काजळ. ह्या काजळ वॉटरप्रूफ, स्मच प्रूफ असा. आमच्या केडीएमसीचा पाणी पण त्याचा काय वाकडा करू शकला नाही. आणि ह्या अप्लाय करूक पण लय स्मूथ असा. मगे बायल्यान ओटांग फासल्यान फेसेस कॅनडाची HD intense lipstick plus primer. बायल माझी लय हुशार असा. ही लिपस्टिक ऍज अ ब्लश आणि आय शॅडो म्हणून पण वापर. बघा किती भारी लुक दिसता. बायलेच्या समोर हिरोईन फेल. ह्याचा या रंगकाम होईपर्यंत आम्ही कांदो चिरून बेसन, हळद, मीठ घालून हातान रगडून मळून भजी तळूक घेतलं. भजी अगदी मी कुरकुरीत भाजले. बारक्या तर थाळी घेऊन तयारच होता. बारक्यान टोच मारताच मी पण मीठ मसालो लागलो काय चेक केलंय आणि बायकोच्या समोर गरमागरम भजी पेश केलंय. बायल लय खुश झाली, प्रेमान वाईज माका पण भरवल्या. कांदो भजी खाऊन पण बायलेची लिपस्टिक जशीच्या तशी रवली. आता कळला म्हणून एका म्हणतात ट्रान्सफर प्रूफ मेकअप. स्क्रीनवर QR code दिलेलो असा, तो स्कॅन करून हे प्रोडक्ट तुम्ही परचेस करू शकता किंवा फ्लिपकार्ट, अमेझॉन, नायका आणि पर्पल वरसून पण तुम्ही परचेस करू शकता.